नमस्कार. आज वैशाख कृष्ण दशमी, शके एकोणीसशे अडतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. घोडबंदर सेवा रस्त्याची एक बाजू आठवडाभरात खुली होणार. नगरसेवक मनोहर डुंबरे यांनी जुन्या विहिरी पुनर्जीवित करून पाणी टंचाईवर केली मात. आणि जागतिक योग दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात ठाण्यातील नामवंत कलाकारांसह हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी रस्ता रुंदीकरण मोहिमेअंतर्गत हाती घेतलेल्या घोडबंदर सेवा रस्त्याची पाहणी करून ह्या रस्त्याची उजवी बाजू एका आठवड्यात वाहतुकीसाठी खुली करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. पालिका आयुक्तांनी स्टेशन रोड परिसरात सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामाची पाहणी करून समाधान व्यक्त केलं आणि हे रस्ते पावसाळ्याआधी तयार करण्याच्या सूचना त्यांनी बांधकाम विभागास दिल्या. जयस्वाल यांनी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन रस्ता रुंदीकरण मोहीम, नालेसफाई, खड्डे, स्वच्छ भारत अभियान आदी विषयांचा आढावा घेतला. तसंच त्यांनी पावसाळ्यापूर्वी करावयाच्या योजनांची माहिती घेऊन अधिकाऱ्यांना सतर्कतेचे आदेश दिले. घोडबंदर सर्व्हिस रोडची पाहणी करून मुंबईकडून जातानाची उजवी बाजू या आठवड्यात वाहतुकीसाठी खुली करण्याचे आदेश दिले. तसंच या रस्त्यावर उभ्या करण्यात आलेल्या विविध कंपन्यांच्या वाहनांवर मोठ्या प्रमाणात दंड आकारण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्यानंतर त्यांनी कापूरबावडी ते बाळकुम रस्त्याची पाहणी करून विजेचे खांब हटवण्याचे निर्देश दिले. कापूरबावडी जंक्शन रस्त्याची पाहणी केल्यानंतर स्टेशन रोड परिसरातील कामं चार दिवसात पूर्ण करण्याचे आदेशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले.
भारतासारख्या देशास बाहेरून हल्ला होण्याचं संकट कायम असताना देशाच्या सैन्य दलात वीस हजार अधिकाऱ्यांच्या जागा रिक्त असून हा गंभीर विषय असल्याची चिंता निवृत्त कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केली. प्रखर राष्ट्रवादी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांनी ही चिंता व्यक्त केली. यावेळी त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धाच्या आठवणी जागवल्या. या युद्धात कॅप्टन अशोक करकरे शहीद झाले होते. कॅप्टन करकरे हे सहनिवासी होते. त्यांनी केलेल्या या युद्धाच्या वर्णनामुळे उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आलं. या युद्धाचं वर्णन करताना स्वतः कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांना आपल्या भावना आवरल्या नाहीत. भारताच्या सैन्य दलामध्ये महत्त्वाच्या अशा वीस हजार जागा रिक्त असून त्या भरणं आवश्यक आहे. सध्याच्या परिस्थितीत कधीही काहीही घडू शकतं. सैन्य दलाच्या प्रत्येक टप्प्यात या जागा रिक्त असून त्या भरणं आवश्यक आहे. भारताला चीन आणि पाकिस्तानपासून धोका असून उद्या बांगलादेश त्यांना जाऊन मिळाला तर नवल वाटायला नको, अशा भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. विनायक दामोदर सावरकर प्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात विविध नामवंतांचा खास गौरव करण्यात आला. काँग्रेसचे नगरसेवक मनोहर डुंबरे, साहित्यिक नारायण काळे, संगीत पंडित जी जी जोशी, पत्रकार माधव डोळे आणि क्रीडापटू भूपेंद्र ठाणेकर यांचा सावरकर स्मृती पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. सध्याच्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पालिकेवर अवलंबून न राहता नगरसेवक मनोहर डुंबरे यांनी प्रभागातील विहिरी पुनरुज्जीवित करण्या करून त्याचं पाणी जवळपास वीस हजार लोकांना उपलब्ध करून दिलं आहे. पिण्याचं पाणी पूर्वी धुण्या भांड्यासाठी वापरलं जात होतं, त्या लाखो लिटर पाण्याची बचत यामुळे झाली आहे. मनोहर डुंबरे हे ठाण्यातील प्रभाग क्रमांक दोनचे नगरसेवक. गेली अनेक वर्षे त्यांच्या प्रभागातील रहिवाशांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत होतं. खूप लांबून पाणी आणावं लागत असल्याने जनता त्रस्त झाली होती. नगरसेवक मनोहर डुंबरे यांनी याविषयी अभ्यास केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ठाणे हे तलावांचं शहर म्हणून जरी ओळखलं जात असलं तरी याच ठाणे शहरात जवळपास साडेपाचशे विहिरी आहेत, ज्या आता फक्त कचरा कुंड्या होऊन राहिलेल्या आहेत. या विहिरी जर पुनरुज्जीवित केल्या तर धुण्या भांड्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याची तरी बचत होईल. त्यांनी प्रभागातील चार विहिरी निवडल्या. काही सामाजिक संस्थांचं पाठबळ त्यांना या कामात लाभलं आणि काही दिवसातच त्यांनी या विहिरींचा कायापालट करून दाखवला. विहिरी स्वच्छ करून त्यात मासे आणि कासवं सोडण्यात आली, जेणेकरून पाणी जीवजंतूंपासून नैसर्गिकरित्या सुरक्षित राहील. प्रत्येक विहिरीवर टाकी आणि नळ बसवण्यात आले. त्यांच्या या प्रयत्नांमुळे परिसरातील जवळपास वीस हजार लोकांची पाणी समस्या दूर झाली. डुंबरे यांचा हा अभिनव प्रयोग सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलाय.
पर्यावरणाच्या क्षेत्रात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू असलेल्या अभिनव प्रकल्पाची माहिती ठाणेकरांना व्हावी यासाठी समर्थ भारत व्यासपीठाच्या वतीनं दरवर्षी भरवण्यात येणारं ग्रीन आयडिया प्रदर्शन यंदा पर्यावरण दिनाच्या निमित्तानं तीन ते पाच जून दरम्यान गावदेवी मैदानात आयोजित करण्यात आलंय. सोलारवर चालणारी कार, शंभरहून अधिक औषधी वनस्पती, पवन ऊर्जा, सौर ऊर्जेचे मॉडेलसह जैवविविधतेवर आधारित छायाचित्र प्रदर्शन आणि लघुपटांचा आस्वाद पर्यावरणप्रेमी नागरिकांना या निमित्तानं घेता येणार आहे. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, वर्षा जलसंचय, सांडपाणी व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, ई कचरा व्यवस्थापन म्हणजे काय आणि हे उपाय आपल्या घरी किंवा शहरात अवलंबायचे असल्यास त्याची माहिती व्हावी म्हणून समर्थ भारत व्यासपीठाच्या वतीनं ग्रीन आयडिया प्रदर्शनाचं गेल्या चार वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं येत्या शुक्रवारी गावदेवी मैदानात सुरू होणारं हे प्रदर्शन रविवारपर्यंत सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत नागरिकांसाठी विनामूल्य पाहता येणार आहे. प्रदर्शनाच्या निमित्तानं सलग तीन दिवस घरच्या घरी कचरा व्यवस्थापन, कागद मातीपासून वस्तू बनवणे, हरित इमारत, संतुलित ऊर्जा व्यवस्थापन आदी विषयांवर विविध स्टॉल्सवर अद्ययावत माहिती देण्यात येणार आहे. शंभरहून अधिक औषधी वनस्पतींचे प्रकार आणि त्यांचे औषधी वापर याविषयीची माहिती प्रदर्शनात मिळेल. भारतातील विविध भागात असलेल्या जैवविविधतेचं प्रदर्शन, छायाचित्र प्रदर्शन या निमित्तानं भरवण्यात आलं आहे. प्रदर्शनात व्हीजेटीआयच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त सोलार कार पाहायला मिळेल. चोवीस तासात खत तयार करणारं मशीन प्रदर्शनात मांडण्यात येणार आहे. पाणी विरहित टॉयलेटचं मॉडेल, सोसायटीस्तरीय घनकचरा व्यवस्थापन, अविघटनशील वस्तूंचा पुनर्वापर, टाकाऊ पदार्थांपासून ऊर्जा निर्मिती या विषयावरील जवळपास ऐंशी स्टॉल्स नागरिकांना पाहता येतील.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यात किसान सभेच्या वतीनं भव्य तिरडी मोर्चा काढून राज्य सरकारच्या धोरणांचा निषेध करण्यात आला. राज्यभरातील शेकडो शेतकऱ्यांनी सरकारी धोरणांच्या पाच तिरड्या काढून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठेवून सरकार विरोधात घोषणाबाजी केली. तसंच शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, शेतमालाला रास्त भाव अशा मागण्या मान्य करूनही या सरकारनं अंमलबजावणी केली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. महाराष्ट्र राज्य किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव डॉक्टर अशोक ढवळे यांच्या नेतृत्वाखाली बावीसाव्या राज्य अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात भव्य राज्यव्यापी तिरडी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यभरातून शेकडो शेतकरी मोर्चात सहभागी झाले होते. राज्यातील शेतकरी दुष्काळ, कर्जबाजारीपणा, गारपीट, बेमोसमी पाऊस, जमिनीच्या मालकीचे प्रश्न, कर्ज, पुनर्गठन, विमा, पाणी, चारा, रेशन, वीज, रोजगार आणि शेतीमालाचे पडलेले भाव यामुळे अत्यंत त्रस्त आहेत. यामुळे परिस्थिती अधिकाधिक बिकट होत असल्यानं नैराश्यपोटी शेतकरी आत्महत्या करत आहेत. गेल्या वर्षभरात राज्यातील बत्तीसशे अठ्ठावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. नाशिक येथील आंदोलनाच्या वेळी मुख्यमंत्र्यांनी किसान सभेच्या महामुक्काम सत्याग्रहाची दखल घेऊन अनेक मागण्या मान्यही केल्या. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, वीज बिल मुक्ती, शेतीमालाला रास्त हमी भाव, कसत असलेल्या जमिनीची मालकी, दुष्काळी प्रश्न आणि नव्या शेती हंगामासाठी सहाय्य अशा मागण्या मान्य करण्यात आल्या. प्रत्यक्षात मात्र सरकारनं याची अंमलबजावणी केली नाही. तेव्हा सरकारच्या या धोरणांमुळेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. ज्या धोरणांमुळे शेतकऱ्यांच्या पोराबाळांना त्यांच्या आईबापांच्या तिरड्या रोज उचलाव्या लागत आहेत, त्या धोरणांचीच तिरडी उचलून शेतकऱ्यांची मुलं या धोरणांचा निषेध करत या तिरडी मोर्चात सहभागी झाली होती. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरील ठाण्याच्या साकेत कळवा पुलाच्या नाशिक मुंबई दिशेची डागडुजी विक्रमी वेळेत पूर्ण झाल्यानंतर आजपासून मुंबई नाशिक दिशेकडील जॉईंट बदलण्याचं काम हाती घेण्यात आलंय. एका बाजूची दुरुस्ती करताना या बाजूवरील जवळपास साडेतीनशे टन डांबर काढण्यात आलं. हे काम करताना दुसरी बाजूही कमकुवत असल्याचं लक्षात आल्यामुळं दुसऱ्या बाजूचं कामही आजपासून हाती घेण्यात आलंय. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये उभारलेल्या या पुलाचं आयुष्य वाढवण्याचा प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं करण्यात येतोय. मुंबई नाशिक मार्गावरील पुलाचं पासष्ट टक्के जोड निकामी झाल्याने या कामाला तब्बल पंधरा दिवसांचा कालावधी लागणार असल्यानं वाहतुकीत बदल केल्याचं वाहतूक विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे स्पष्ट करण्यात आलं.
दरम्यान यामुळे पंधरवडाभर वाहतूक कोंडीचा त्रास ठाणे मुंबईकरांना सोसावा लागणार असून प्रत्येक वाहन तास दीड तास रखडणार आहे. नाशिक मुंबई मार्गाच्या कामाच्या वेळी वळवण्यात आलेली अवजड वाहनांची वाहतूक जैसे थे ठेवली आहे. नाशिककडून येणारी लहान वाहनं कशेळी पूल किंवा पारसिक पुलामार्गे ठाण्यात प्रवेश करून इच्छित स्थळी जातील. नाशिकहून मुंबई घोडबंदरकडे जाणारी जड वाहनं गांधारी पूल, कल्याण फाटा ते कळंबोली सर्कल मार्गे नवी मुंबई वाशी पुलामार्गे रवाना होतील. नवी मुंबईतून ठाण्यात येणारी वाहनं वाशी पुलामार्गे पूर्व द्रुतगती महामार्गावरून इच्छित स्थळी जातील. या दुरुस्ती कामामुळे आगामी पंधरा दिवस रोज तास दीड तास वाहनांना विलंब होऊ शकतो. यासाठी शक्यतो या मार्गाचा वापर टाळावा असं आवाहन पोलीस उपायुक्त रश्मी करंदीकर यांनी केलंय. जागतिक योग दिनानिमित्त आयोजित केल्या जाणाऱ्या कार्यक्रमात ठाण्यातील अनेक नामवंत कलाकार आणि साठ हजाराहून अधिक विद्यार्थी सहभागी होणार आहेत. एका पत्रकार परिषदेत योगाचार्य श्रीकृष्ण व्यवहारे यांनी ही माहिती दिली. ठाण्यामध्ये एकाच वेळी अनेक ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. घंटाळी मित्रमंडळाचे प्रमुख असलेल्या श्रीकृष्ण व्यवहारे यांनी कारागृहातील कैद्यांना प्रथम योग शिकवला होता. गेली एकावन्न वर्ष घंटाळी मित्रमंडळ सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. एकोणीसशे सत्तर मध्ये घंटाळी मित्रमंडळातर्फे योगाविषयी मार्गदर्शन करण्यास सुरुवात झाली. आतापर्यंत अडीचशे योग शिक्षक या प्रशिक्षणातून तयार झाले आहेत. सहयोग मंदिर इथे होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात ठाण्यातील नामवंत कलाकार आणि प्रतिष्ठित योगाची प्रात्यक्षिकं सादर करणार आहेत. मुंबई महापालिकेच्या शाळातील सुमारे साठ हजार विद्यार्थी आणि शिक्षक या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. सर्व पातळ्यांवर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं व्यवहारे यांनी सांगितलं. घंटाळी मित्रमंडळातर्फे योगविषयक पदविका अभ्यासक्रम चालवला जात असून त्याला विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद लाभला असल्याचंही श्रीकृष्ण व्यवहारे यांनी सांगितलं.